तालुक्यातील पाटोळे येथील ग्रामदैवत श्री ब्रह्मनाथ महाराज यात्रा उत्सव सालाबादप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी गंगेवरून आणलेल्या गंगाजलाचे कावडी मिरवणूक व मानाच्या काठीची सवद्य अशी मिरवणूक संपन्न झाली. सजवलेल्या रथाचे पूजन हे माजी सरपंच मेघराज आव्हाड, सरपंच संगीता आव्हाड, उपसरपंच देवीदास कराड यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी ग्रामस्थांनी मोठ्या भक्तिभावात कावडीधारक व रथाचे मनोभावे दर्शन घेतले. परंपरेनुसार तालुक्यातील पाटोळे येथील ग्रामदैवत श्री ब्रह्मनाथ महाराजांचा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यात्रेच्या पूर्वसंध्येला पहाटे येथील भाविकांनी कावडीसह गंगेचे जल आणले. या गंगाजलाचे व मानाच्या काठीसह ब्रह्मनाथ महाराज यांच्या रथ मिरवणुकीची परंपरा याही वर्षी ग्रामस्थांनी पार पाडली. माजी सरपंच मेघराज आव्हाड, सरपंच संगीता आव्हाड, उपसरपंच देविदास कराड यांच्या हस्ते रथास श्रीफळ वाढवून मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. सदरील रथाला आव्हाड कुटुंबियांच्या बैलजोडीला मान असून तो मान यंदाही आव्हाड कुटुंबियांना देण्यात आला. मिरवणूक मार्गात महिलांनी सडामार्जन करत कावडधारक व रथाचे पूजन केले. वाजत गाजत मानाच्या काठीची मिरवणूक काढली. मिरवणूक मंदिर परिसरात आल्यानंतर येथील पुजारी बैरागी यांनी देवतेचे विधिवत पूजा केली. या कावडी मिरवणुकीस युवा नेते उदय सांगळे यांनी भेट देत मनोभावे दर्शन घेतले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी पाटोळेचे सरपंच, उपसरपंच, सदस्य व यात्रा कमिटीने विशेष परिश्रम घेतले. यात्रेबाबत माजी सरपंच मेघराज आव्हाड, माजी सरपंच सोपान खताळे, माजी उपसरपंच रामहरी खताळे यांसह ग्रामस्थ यांनी माहिती दिली. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
आज या ठिकाणी पाटोळे व पंचक्रोशीतील कावडीधारक पाटोळे रामनगर ब्रह्मनाथ यात्रा उत्सव सालाबादप्रमाणे या ठिकाणी अतिशय उत्साहात साजरा होत आहे. या ठिकाणी पहाटे पहाटे साडेपाच वाजता ब्रह्मनाथाची अभिषेक पूजा करण्यात आली. त्यानंतर काल रात्री साडेबारा बारा वाजता गावातील कावडीधारक गोदावरी व दारणाच्या संगमावरून पाणी घेऊन पाटोळ्यामध्ये पहाटेपर्यंत उपस्थित झाले आणि या गंगेच्या पाण्याची मिरवणूक सकाळी सवाद्य पाटोळे गावाच्या ब्रह्मनाथ मंदिरापासून संपूर्ण गावाला पा फेरी फेरी मारत सुरू केले आहे. गावातील बैलजोड्या या ठिकाणी येऊन या रथाचं मार्गक्रमण करत असतात आणि गावातील सर्व महिला या बैलजोडीचं औक्षण करत ब्रह्मनाथाचा रथ हा पुढे पुढे जात असतो. अशी सालाबादप्रमाणे चाललेली अतिशय उत्साहात यात्रा सुरू आहे आणि गेल्या दोन वर्षामध्ये कोरोनाच्या काळात ही यात्रा अतिशय साध्या पद्धतीने साजरी करण्यात आली होती, परंतु यावर्षी तरुण वर्गाचा सर्व संपूर्ण ग्रामस्थ, शेतकरी या सर्वांचा उत्साह अतिशय शिगेला पोहोचलेला असून ही यात्रा अतिशय उत्साहात पार पडत आहे. या ठिकाणी या गावातील तरुण वर्ग, ग्रामस्थ जे कावडीसाठी पाणी आणण्यास गेले त्यासाठी सर्व कावडीधारकांना यात्रा कमिटीच्या वतीने अभिनंदन करण्यात येत आहे व त्यांना पुढील यात्रेसाठी शुभेच्छा देण्यात येत आहे. अशा प्रकारची यात्रा या पंचक्रोशीमध्ये अतिशय उत्साहात साजरी होत असून या ठिकाणी पंचक्रोशीतील सर्व नागरिक उपस्थित आहेत. तरी भविष्याच्या काळात देखील या यात्रेसाठी सह सहकार्य करावे या निमित्ताने या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. व
ब्रह्मनाथ महाराज पाटोळे या सालाबादाप्रमाणे या वर्षी यात्रा अतिशय उत्साहात साजरी होत आहे. ब्रह्मनाथ महाराजांचं आमचं एक पाटोळे गावचं एक श्रद्धास्थान आहे आणि अतिशय जागृत देवस्थान या गावामधील असून इथे आम्हाला आठवत नाही अशा परंपरा यात्रे दिवसापासून यात्रा सुरू आहे. या यात्रेसाठी सर्व तरुण वर्ग, प्रत्येक कुटुंबातील घरामधील एक व्यक्ती नायगाव येथे गंगेचं पाणी पायी पायी घेऊन येऊन सकाळी आठ वाजता रथाची मिरवणूक काढली जाते आणि अतिशय धुमधडाक्यामध्ये ही मिरवणूक होते. सर्व ग्रामस्थ अतिशय आनंदाच्या उत्साहामध्ये या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात. आणि आमच्या या ब्रह्मनाथाचं शास्त्र असं आहे की कुठल्याही प्रकारचा साप वगैरे दंश झाला तर तो उतरण्याची ताकद त्या मंदिरामध्ये जी व्यक्ती घेऊन गेल्यानंतर त्याचा सापाचं विष उतरतं अशी ख्याती बऱ्याच दिवसापासून आहे. आणि ब्रह्मनाथ आणि जोगेश्वरी माता पाटोळे मंदिर हे दोन्ही देवस्थान या गावामध्ये असल्याने खूप मोठा असं वैभव आमच्या गावाला प्राप्त झालेला आहे. म्हणून हे यात्रेच्या दोन वर्षाच्या कोरोना काळामध्ये ही यात्रा बंद पडली होती, परंतु आता कोरोनाचा काळ संपल्यामुळे अतिशय उत्साहामध्ये पाटोळ्यातील जनता आणि रामनगर तसेच आटकवडे या भागातील सर्व लोक येऊन ही यात्रा उत्सव अतिशय मोठ्या आनंदाने साजरे होत आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
आज आमच्या पंचक्रोशीतील पाटोळे ग्रामस्थ आणि सर्व गावातील ग्रामस्थ या यात्रेनिमित्त दूरदूरून येऊन सर्व गावच्या शोभा वाढवतात आणि यात्रा ही एकदम उत्साहात पार पडते. आमच्या गावचं हे एकदम जागृत देवस्थान आहे. हे जागृत देवस्थान जोगब्रह्म या नावाने आमच्या पंचक्रोशीत एकदम प्रसिद्ध आहे आणि गावात आलेल्या सर्व यात्रेकरूंचं आणि सर्व मित्रपरिवारचं यात्रा कमिटीच्या वतीनं मी शुभेच्छा देतो.
पाटोळे गावच्या यात्रेनिमित्त सर्व ग्रामस्थांना मी हार्दिक शुभेच्छा देतो.
कावडीवाल्यांना हार्दिक शुभेच्छा, आपल्या ब्रह्मनाथ यात्रेच्या शुभेच्छा.